नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय झटपट असे लोण्यासारखे मऊ लुसलुशीत वांग्याचे भरीत पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत अनेक वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते, पण ही पद्धत नक्की तुम्ही फॉलो करा. अतिशय टेस्टी वांग्याचं भरीत बनते. तर वांग्याचं भरीत म्हटलं तर बऱ्याचदा जळगावचं वांग्याचं भरीत अतिशय प्रसिद्ध आहे. तर इथे मला जळगावची वांगी भेटलेली आहेत. अशा प्रकारे लांबट आणि व्हाईट आकाराचे असतात. तुम्ही ह्या जागी कोणतीही काटेरी वांगी घेतलीत आणि हे वांग्याचं भरीत अशा प्रकारे जर बनवलं तर नक्कीच टेस्टी बनणार. तर अशा प्रकारे वांगी स्वच्छ धुवून अशा प्रकारे काटे व देठ कापून घेत आहे. जर तुम्हाला देठ नको असेल तर काढून घेतला तरी चालेल. तर अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर ह्याचे दोन भाग करणे. बऱ्याचदा भरीत करताना वांगी चुलीत भाजली जातात किंवा गॅसवर, तेव्हा आतमध्ये आळी असते किंवा त्याला कटच देतो आपण, पूर्णपणे पाहता येत नाही. पण अशा प्रकारे जर तुम्ही कट केली तर बऱ्याचदा वांग्यामध्ये जी काय आळी कीड असेल ते आपल्याला दिसण्यात येते आणि ते आपण वांगी बाहेर काढू शकतो. तर अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन मोठ्या, तसेच एक टॅमॅटो. तर इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे. तर त्यामध्ये एक चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर हिरवी मिरची तसेच चिरलेली वांगी आणि टॅमॅटो टाकणार आहे. जर तुम्हाला टॅमॅटो नको असेल तर नाही वापरला तरी चालेल, पण टॅमॅटोने एक छान आंबटसर अशी चव लागते म्हणून इथे एकच टॅमॅटो वापरलेला आहे. तर ही वांगी टाकल्यानंतर गॅस मध्यम आचेवर डाग पडेपर्यंत आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहेत. तर इथे पाहू शकता छान वांगी भाजल्यानंतर मीठ टाकलेले आहे चवीनुसार. आपण इथे कोणत्याही प्रकारे पाण्याचा वापर करणार नाहीत. मीठ टाकल्याने ह्याला आपोआप पाणी सुटणार, म्हणजे आपली ही वांगी आहे ती कुकरला लागणार नाही. मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर कुकरचे झाकण लावून मंद आचेवर दोन शिट्ट्या काढून घेणे. दोन शिट्ट्यामध्ये आपली वांगी छान मऊ लुसलुशीत अशी शिजतात. तर कुकरची पूर्ण वाफ संपल्यानंतर पाहू शकता ही वांगी आपली शिजलेली आहे. तर चमच्याच्या साहाय्याने छान स्मॅश करून घेणे. आपण इथे कोणत्याही प्रकारे पाण्याचा वापर केला नाही. मिठाने जे काही पाणी सुटले त्यामध्ये ही वांगी छान मऊ लुसलुशीत अशी शिजलेली आहेत. तर इथे छान बारीक करून झाल्यानंतर भरीत बनवायला घेऊया. तर इथे कढईमध्ये एक पळी तेल घे घेऊन तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा जिरं व मोहरी टाकून हिंग टाकल्या, पाव लहान चमचा ठेचलेला लसूण टाकला, दोन मोठे चमचे लसूण छान परतल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणे. तसेच बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा तोही छान आपल्या आपल्याला नरम होईपर्यंत किंवा हलका लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. वांग्याच्या भरतामध्ये वा कांदा अतिशय अप्रतिम लागतो, नक्की जास्तीचा कांदा वापरा. तर इथे कांद्यापुरतेच मीठ टाकले आहे. कांदामध्ये मीठ टाकल्यानंतर तो लवकर भाजला जाईल म्हणून, तसे कारण वांगी शिजवताना आपण त्यामध्ये मीठ टाकलेले होते. तर इथे कांद्यापुरतेच मीठ टाकणे आणि इथे सुके मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे हळद पाव लहान चमचा, लाल तिखट एक लहान चमचा, काश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, धने एक लहान चमचा आणि गरम मसाला पाव लहान चमचा. जर हे मसाले तुम्हाला वापरायचे नसतील तर त्याच्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा खरडा वापरला तरी चालेल. मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर जी स्मॅश केलेली वांगी आहे ती ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर छान ह्या मसाल्यामध्ये हे वांग्याचं भरीत मिक्स करून झाल्यानंतर जाडसर असे शेंगदाण्याचे कूट टाकले दोन चमचे, ऑप्शनल आहे पण अतिशय अप्रतिम लागते. नक्की अशा प्रकारे वांग्याचं भरीत तुम्ही करून पहा. शेंगदाण्याचं कूट छान मिक्स करून झाल्यानंतर मंद आचेवर एक दणदणीत आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि ते पाहू शकता आपलं छान चमचमीत असं झणझणीत वांग्याचं भरीत तयार आहे. तर हे वांग्याचं भरीत बारीक चिरलेला कच्चा कांदा टाकून सर्व करा आणि खायला घ्या, अतिशय अप्रतिम लागते. जर तुम्ही इथे टॅमॅटो वापरला नसेल तर एक लिंबाचा रस अर्धा लहान चमचा वापरला तर हे वांग्याचं भरीत अजून अप्रतिम लागते. नक्की एकदा अशा प्रकारे हे वांग्याचं भरीत ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.